कारवाई झालीच पाहिजे. झाडे लावा.
पाठीमागे आपल्या बीडमध्ये इंडिया बुक ऑफ रेकॉर्ड मध्ये बीड जिल्ह्याची नोंद हरित बीड म्हणून करण्यात आली, परंतु प्रत्यक्षामध्ये बीड हरित आहे का याचा शोध घ्यायचा असेल तर बालाघाटाच्या डोंगरावरती या सगळ्या मंत्र्यांना आणि पुढाऱ्यांना फिरवलं पाहिजे, तेव्हा कळेल की आपण किती दुष्काळग्रस्त आणि आवर्षण भागामध्ये आहोत. सगळ्या इव्हेंट जे होतात त्या शहरामध्ये होतात, कुठेतरी एका कोपऱ्यामध्ये झाडं लावली जातात आणि झाडं लावल्यानंतर महिनाभरानंतर गेल्यानंतर त्या ठिकाणी खड्डे सोडले तर झाडं दिसत नाहीत. त्या झाडांच्या संरक्षणासाठी या पुढाऱ्यांजवळ, त्यांच्या कार्यकर्त्याजवळ आणि प्रशासनातल्या अधिकाऱ्यांजवळ पैसा नाही. फक्त पावसाळा पडल्यानंतर कुत्र्याच्या छत्र्यासारखे हे झाडे लावणारे जन्मतात आणि त्यानंतर जिथं अडचण होईल तिथलं एक झाड असो, 10 झाडं असो, 100 झाडं असो, या कारागृहाच्या आवारातील जशी झाडांची कत्तल झाली तशी रस्त्यावरच्या झाडाची कत्तल होते, प्रशासकीय इमारतीच्या कार्यालयाच्या आसपासच्या झाडांची कत्तल होते. त्यावेळेस मात्र या अधिकाऱ्यांना आणि पुढाऱ्यांना आपण वृक्षप्रेमी आहोत की नाही याचा दाखला त्यावेळेस आठवत नाही. आपण पर्यावरणासाठी काय केलं पाहिजे हे आठवत नाही. हे फक्त लोकांना दाखवण्यासाठी आणि आम्ही कसे पर्यावरण प्रेमी आहोत याच्यासाठी हे लोक प्रयत्न करता आहेत. भविष्यामध्ये अशी वेळ येईल की सध्या तापमान तर वाढतंयच, कारण उन्हाळ्यामध्ये आपल्याला त्याची जाणीव होते. ग्लोबल वॉर्मिंगचा फार मोठा प्रश्न आहे आणि त्यामुळे आपली जमिनीची सुपीकता कमी होत आहे, अन्नधान्याचे प्रश्न निर्माण होत आहेत. अनेक खेडेगाव बीड जिल्ह्यामधल्या असे आहेत की जर ते सलग 3 महिने पाणी विकत पित आहेत, त्या लोकांवरती हे आर्थिक संकट आहे, नुसतं पर्यावरणाचं संकट नाही, तर या माध्यमातून लोक आर्थिक संकटामध्ये जात आहेत, या माध्यमातून लोक दारिद्र्यामध्ये लोटले जात आहेत. हे मात्र या राज्यकर्त्याला दिसत नाही आणि हे राज्यकर्ते लोकांचे सर्वसामान्यांचे जे खरे प्रश्न आहेत त्याकडे बगल देऊन फक्त देखावा करीत आहेत, हे अत्यंत निंदनीय आहे. आणि आज या माध्यमातून या कारागृहाच्या आवारातील जी वृक्षतोड झाली त्या घटनेचा आम्ही सर्व वृक्षप्रेमी, बीड जिल्ह्यातील वृक्षप्रेमी म्हणून आम्ही सगळेजण निषेध करतो. संबंधित अधिकाऱ्यावरती कारवाई झालीच पाहिजे. आणि दुसरी गोष्ट, माननीय पालकमंत्र्यांनी आपण खरे वागतोय की खोटे वागतोय याचा आत्मबोध स्वतः केला पाहिजे, एवढंच या निमित्ताने मी सांगतो.
हरित बीड हायवेला हरताळ फासलाय जिल्हा कारागृहाची कारवाई झालीच पाहिजे. झाडे लावा, झाडे लावा.